जा बाहेर. बालती बालती काय गेलती?
बाई असेल ते विहिरीवर गेलता. बाई लोकांना समजत ना, बाई शाल नसताना
रानात गेलती बोल. बालती बालती काय गेलती? हा, मग मग वंड्या का ते.
झाराची काठी करले किचर दिला पहिला. ए हे
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा बघू शकता चणक आता बोलवीत ना चणक खायला या असं आत्याशी मॉडर्न आजीस.
लास्टला लास्टला खायला बी लागले आता आम्ही.
हे चौथा त्यांचा वडापाव, त्यांचा वडापाव ती बघ. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी चालू आहे शूटला. आले सर्व शूटात लागल्यात. रोज कोण ना कोण फोन करू. आज पण चालू आहे नानांच्या घराच्या इथे. तर कशासाठी naming ceremony आहे. ज्या दिवशी बाबूचा आपण हे केलं आगमन, म्हणजे घरामध्ये आणतो हॉस्पिटलमध्ये, त्याचंच आज namkaran sohala आहे. तर चला जाऊया, बघूया कसं काय. बारा वाजता फोन करणार होता, आता वाजले दुपारचे तीन. आता ब्लॉग चालू केले, जाऊन तिथं दाखवतो तुम्हाला कसं काय होणार आहे ते. चला वरती लिस्टीप लाव, लिस्टीप लाव ना परत, लाव लाव. बघ हातात घेऊनले तशी बघ ना. तुला लिस्टीपचं पाकिट आणून देऊ? हा देव देतो घे. फायनली पोचलो आणि बघ दीदी काय बोलत होती डेंजर. तिला फक्त लिपस्टिक कुठे पण दिसू दे, कुठे फिरायला जाऊ दे, डेंजर सीन होती तिचा, नुसती बोंबलत असं. आता तिला बोललं पाकिट आणून देव, तर नको बोलते. तर नंतर दाखवेलच तुम्हाला. लवकर आली ना, आम्हाला सांगता आली ना. बघू शकता इथं मुटक्या वगैरे बनवल्या. हे लिपस्टिक लावलीस का तुम्ही? हा तुम्ही तेच ना आधीच दाखवल्या त्यासाठी, म्हणून लगेच तुम्ही बनवल्या. टायमावर मस्त पैकी तीन दिवस कडक ऊन घातलेला, सकाळी पण डेंजर ऊन होता. आता मी आला तेव्हा तुम्ही बघितलं असेल, पण आता पावसाने झंगरी घेतली लगेच.
सांगायला लागतं.
मस्त हसत मला ती मस्तपैकी. त्या दिवशी तिजोरा पण होता ना, तिजोरा होता ना त्या दिवशी.
हो, ती जरा पाचवी होती ते दिवशी.
त्या दिवशी मी नव्हतो, पाचवी होती, मी नव्हतो त्या दिवशी. आपण तेव्हा पनवेलमध्ये कांदा कॉलनीमध्ये बेबी शॉवरचं शूट करायला गेलेलो. तो सुद्धा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. थोडं पुढं मागं होता, जरा ऍडजस्ट करून घ्या. हा लिपस्टिक वाले <laughs> मला लिप हिला लिपस्टिक जाम लागतं, जाम म्हणजे. आता आम्ही एकविरेला गेलो होतो माग मागच्या महिन्यामध्ये फिरायला, तुम्ही बघितलं असेल, ही पण होती. तेव्हा एवढी अक्षरशः रडली ना बाबा, हिशोब नाही. अख्ख्या म्हणजे गाडीमध्ये ती रडणंच चाललेली तिला. तेव्हा ते जाऊन लिपस्टिक आणली, तेव्हा ते दिल्या तिला दोन का तीन, तेव्हा ती शांत बसली. डेंजर एकदम सीन.
तर तोपर्यंत आपण आपला कार्यक्रम करून घेऊ. आता जो शूट आहे याच्या पुढचा तो तर मला दाखवायला भेटणार नाही, कारण मी तो रीलमध्ये जाईल त्याच्यामुळे.
पाणी आला, पाणी जास्त आला.
तर बघत राहा, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता असेच भारी भारी कंटेंट येतील. आता गणपती बाप्पा पण लवकर आगमन होणार आहे, तो पण तुम्हाला बघायला भेटेल. रक्षाबंधनचा आहे, बघू रक्षाबंधनचा मोस्टली होईल ना होणार ते माहीत ना, पण दुसरं तर नक्की बनवेन मी. त्या दिवशी पूर्ण भरलेला तिथपासून आता बघू शकता खाली आहे. आता थोड्या वेळाला जर जास्त पाणी पडलं नाही एक दीड तास का पुन्हा भरेल. <laughs> मला मॅडम आल्या, लवकर या लवकर या लवकर या, तुमचीच कमी होती, लवकर या, हलू हलू या जरा.
आले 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 आले.
इकडे घेतले आता आरती व्हायला ओबुलाला लुक बघू शकता.
श्रेया
बघायची शातावर
जा बाहेर. बालती बालती काय गेलती?
बाई असेल ती विहिरी गेलता. बाई लोकांना समजत ना, बाई शाल नसताना
रानात गेलती बोल. बालती बालती काय गेलती?
रानात गेलतो,
हा मग मग वंड्या का ते.
झाडाची काठी करले की दिला पहिला.
गाडीन गेलतो.
खारी आहे का तुम्हाला इथं आपली तर
बालती बालती काय गेलती? शॉपिंगला बोल.
शॉपिंगला गेलतो. तो किती औषध बोलतो बघ.
ते आव
काय बोलली?
ए ए
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
वरती
कट कटप्पा बाकी अजून
आता लास्ट. हा किती झाले आई? चौ पाचवी. सीता. हा,
घ्या. नाही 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 परत परत.
हे पाच पण नाही, घ्या घ्या थोडा थोडा.
बाय इकडे, बाय इकडे. मावशीची एकटीच आहे ना. एक दोन तीन बघा, दोन तीन बघा, चला. वन एक दोन तीन. हा
फोटो ना काढीत तू? ये बाई, इथं फोटो काढू दे नाही.
कला काय करतो तू आता?
तुझा फोटो करतो. लाईव्ह लाईव्ह आहे.
तू तसाच असतो.
सांग सांग, परत बोल परत बोल.
इवान, आता इवान कशी बोलली? परत एकदा, परत परत परत, अरे परत एकदा, नाही ना परत बोल ना,
नको जे तू जे चल ना ना नकोशी पुरे झोप. विवांस विवांस.
परत एकदा. ए ये ये ये. एक दोन तीन, इकडे चलो रेडी. बघू शकता चणक आता बोलवीत ना चणक खायला या असं आत्याशीच.
लास्टला लास्टला खायला बी लागले आता आम्ही. हा का पहिल्यांदा आल्यापासून फोटोच काढत होतो, नाही तरी
हा मग एवढं फोटो काढलं ना अल्बम होल एवढा मोठा.
तरी मला ना वाटत माझे फोटो मी बरोबर काढले म्हणून.
तोंड बघू, तोंड बघू.
मीच बोलतो मा
ए आमचं बी काढ रे.
नको
नको नको इथं नको.
मग तुम्ही जा, मी राहता इथं.
चौथा, हे चौथा थम्सअप वडापाव, थम्सअप वडापाव. ती बघ चौथा बोलतो, ती बघ मागच्या बाबा स्वतःहून आता आपण चौथ्याचा पाचवा निघाला.
मॉडर्न आजीस,
मॉडर्न आजीस चेहरा दिसला आता काय करायचं.
मॉडर्न आजीशी दाखव.
आज कसा वाटला?
आज आम्हाला खूप छान वाटलं. आमच्या मुलीला मुलगा झाला, त्याचा barasa झाला.
बघू मला
चहा पिला तिने. मग काय लिपस्टिक नाही लावली तू?
ती एकटी बोलत होती ना मला.
बाय
लावली, दाखव लिपस्टिक कुठे आहे?
नाही दिसत. हा लाव ती लाव.
मावशीने लिपस्टिक दिले का? काय घेतलं?
काय एकटीचा काय पाहिजे फोटो?
फोटो फोटो पाहिजे होता तिचा.
अरे मग उजेडामध्ये काढा ना.
तिचा फोटो माझ्या जवळ कवाच, अरे तिचा फोटो माझ्या जवळ कवाच नसतं
एलसी लावू का?
अरे जरा शुद्ध बोल.
ना.
मग आपली भाषा सोडायची नाही.
तरी तू शुद्ध बोलतस बोल नाही.
हा हो शुद्ध बोलत ती.
मग शुद्ध बोलत. काय करायचं आहे तो बाई और बहिणो सगळं न्याला तिकडं.
गाईज फायनली सर्व आटपून निघालो. आता किती ब्लॉग झाले मला पण नाही माहिती. जर जास्त झाला असेल तर एंड करेन, नसेल झाला तर मग शूट करेन थोडाफार जरा कबुतरांच्या इथे जाऊन, कारण एडिट मी रात्रीच करेन, आता नाही करणार. आता केला ना तर डोक्याला ताप होईल माझी, म्हणून थोडा रेस्ट करतो. आणि म्हणूनच फायनली मस्तपैकी निघालो. आता जाऊन गॅस भरतो गाडीमध्ये. सी एन जीवाले आहे ना आपली गाडी, तर पहिला गॅस भरून येऊ.
जातो डायरेक्ट सी एन जी पंपावरच भेटूया. तर गाईज भरले मस्तपैकी गॅस. आता निघालो आम्ही दोघं जायला.
पहिली बार आम्हाला लवकर भेटली असा.
पहिली बार फर्स्ट नंबर भेटले म्हणजे लक बाय चान्स असा होता. ते काल पण आम्ही आलेलो, पण डेंजर सीन होता, फुल ट्रॅफिक, फुल चक्काजाम. आणि इथं कसं सी एन जी आता एकच आहे आमच्या नाक्यावर आहे, तर कसं गावातल्या रोडला आहे म्हणून टेन्शन नाही.
सकाळी ऍक्सिडेंट बघा ना. आणि आणि सकाळी.
हां चला तर काहीच कबूतर पॅक केले मस्तपैकी. तुषार पण गेलाय बर्थडेला हेडूटणे गावामध्ये. तर चला आता घरी जाऊ. ब्लॉग पाहिजे तेवढा झालेला आहे मस्तपैकी. आता बघू मस्तपैकी घरी काय जेवण केलं दाखवतो तुम्हाला. आता घरी तर पोहोचवू दे. बघू शकता मस्तपैकी पोचलाय घरामध्ये. आणि मम्मीने घेतलं चिकन आपल्याला. पाणी बघ, पाणी का टाकतं. डेंजर सीन आहे आमच्या घरात.
पाणी घालेन पेक्षा म्हणजे
खलबत्त्यामध्ये पाणी म्हणजे लसूण ठेचले ना त्याच्यानंच पाणी टाकला.
त्यांना.
तर काहीच फायनली आता रात्रीच्या वाजले साडे अकरा आणि आम्ही मागवले ब्लिंकिटवरनं आईस्क्रीम, फॅमिली पॅक मागवले. तर बघूया आले का तिथं. गावातच आले तो, बाहेरून यायचं होतं गावातून आले. राहून दे बरं, जाऊन येऊया बघू. डेंजर सीन आहे, खूप दिवस झाले नुसतं कंटिन्यू आईस्क्रीम चालू आहेत. मगासपासून ट्राय चालू होता, पण आता मागू दे एकदाशी. चला तर काहीच फायनली आईस्क्रीम घेतलेलं आहे आपण, तर जाऊ घरी. आणि कोणता फ्लेवर माहिती आहे? अमूल फालुदा आईस्क्रीम. बघूया. त्या दिवशी खाल्ला मस्त लागला म्हणून तोच परत मागवला, पण त्या दिवशी ब्लॉग काही केला नाही म्हणून आईस्क्रीम खाताना तर मी दाखवेनच थोडाफार. आणि ब्लॉग पाहिजे तेवढा झालेला आहे आपल्याला. चला, आणि आता माणसं आलेली ना सामान न्यायला, म्हणून आम्ही ऑर्डर केला, नाही तर ऑर्डर नव्हतं करणार, तो उद्या किंवा परवा करूया. तर चलो पोचलो घराच्या खाली, लावून घेऊ लॉक. आता ते काही माणसं येणार नाही सामान घेऊन, कारण की पाण्याची लाईन काढायची आहे आम्हाला. चला तर काही आईस्क्रीम वगैरे खाला, सर्वजण झोपायला सुद्धा गेली. मी माझं काम करत होतो एडिटिंगचा थोडासा, तर खाताना काही दाखवायला भेटलाच नाही, एवढी एक्साइटमेंट होती ना, डेंजर. तर चला आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.